मी डॉक्टर पूनम माळी मॅडमला विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. Madam screen Full screen दिसतीये का?
madam दिसतोय screen? Yes. येस, फुल करा स्क्रीन. स्क्रीन अजून फुल करता येतं करा.
फुल ओके.
ओके, दिसतीये.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग 85 या भागामध्ये मी डॉक्टर पूनम अजित माळी, संशोधन सहयोगी, व्हॉट्सअप प्रकल्प आपणा सर्वांचं स्वागत करते. फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन व्हॉट्सअप अंतर्गत जे फळ पिकावरील येणाऱ्या कीड रोगांची मागील आठवड्यात जी प्रादुर्भावाची स्थिती होती त्या अनुषंगाने आपण पाहणार आहोत की त्यावरती कोणत्या उपाययोजनांचा अवलंब करायचा आणि कोणत्या कीड रोगांचा प्रादुर्भाव झालेला होता. तर मागील आठवड्यामध्ये फारशी गावं जी आहे ती आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेली नव्हती. फक्त चारच गावं जी आहेत ती आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आली होती. त्यामध्ये संत्र्यामधील कोळी असेल, टोमॅटोवरील फळ पोखरणारी अळी असेल किंवा केळीवरती लिप स्पॉटचा म्हणजे सिगाटोकाचा प्रादुर्भाव असेल. त्या अनुषंगाने आपण पाहूया की कोणत्या उपाययोजनांचा अवलंब करायचा. तर संत्रा या फळपिकावरती कोळीचा प्रादुर्भाव नागपूर जिल्ह्यातील एक गाव जे आहे ते आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलं. आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता की कोळी कीड कशा पद्धतीने दिसते. या किडीचा आकार अतिशय लहान आहे, रंग त्याचा लाल कलर असतो आणि ही जी कोळी कीड आहे ती पाने व फळांचा पृष्ठभाग खरवडतात आणि त्यातून येणारा रस जो आहे तो शोषून घेतात. त्यामुळे पानांवर आणि फळांवर करडे असे ठिपके आढळून येतात. आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता ज्या वेळेला फळांवरती या कोळीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला हे जे फळ आहे ते कशा पद्धतीने दिसतं, पूर्ण तपकिरी रंगाचे चट्टे त्याच्यावरती दिसतात आणि हे जे फळ आहे ते याला मार्केटमध्ये बाजारात कोणतीही किंमत मिळत नाही. त्या अनुषंगाने आपण उपाययोजना पाहूया. तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की शिफारस केलेल्या विद्यापीठाने ज्या शिफारसी केलेल्या आहेत त्याच कीटकनाशकांचा अवलंब आपण आपल्या फळबागांवरती करायचा आहे. तर ज्या उपाययोजना आहेत त्याच्यामध्ये सेंद्रिय उपाययोजना या आणि रासायनिक उपाययोजना सुचवलेल्या आहेत. त्यापैकी सेंद्रिय उपाययोजनांमध्ये ॲझाडिरेक्टिन 1% 2 मिली, जे की आपल्याला ट्रिझिन, ॲझामॅक्स, बायोनिम या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फळधान्याच्या वेळी जर फवारणी केली तर ही जी कीड आहे ती आपण आटोक्यात ठेवू शकतो. तसेच रासायनिक उपाययोजनांमध्ये या कोळी किडीचा प्रादुर्भाव रोखायचा असेल तर याच्यासाठी डायकोफॉल, केल्थेन, हिटफॉल, टिकटॉक, मिगन, रोगार या प्रकारचे कीटकनाशक या नावाने हे डायकोफॉल अवेलेबल आहे आपल्याला मार्केटमध्ये, जे आपण 18.5 EC 2 milli किंवा डायफेन्थ्युरॉन जे डरबाय, डायरॉन, पिगासस, पोलो, पोलार या नावाने उपलब्ध होईल. ते 50 WP 2 gram प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फळधारणेच्या वेळी जर फवारणी घेतली, 2 वेळा ही जर फवारणी घेतली तरी आपल्याला ही कीड जी आहे ती आटोक्यात ठेवता येते. यानंतर जो प्रादुर्भाव दिसून आला तो होता टोमॅटोवरील फळ पोखरणाऱ्या अळीचा. नागपूर जिल्ह्यातील 2 गावं जी आहेत ती आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेली होती. तर आपण फोटोग्राफमध्ये बघू शकता की ही जी कीड आहे ती कशा पद्धतीने दिसते. ही कीड अतिशय उपद्रवी आहे. साधारणपणे 30% टोमॅटोचे नुकसान करते. एक अळी जी आहे ती 8 ते 10 टोमॅटोच्या फळांना पोखरते. या किडीचा रंग आहे तो हिरवट असा असून तपकिरी रंगाचा रेषा असतात त्याच्या करड्या रंगाच्या त्याच्या अंगावरती. तर या किडीची खाण्याची पद्धत म्हणजे ती आपल्या शरीराचा अर्धा जो भाग आहे तो त्या टोमॅटोच्या फळांमध्ये आत इन्सर्ट करते आणि अर्धा भाग बाहेर अशा पद्धतीने ठेवून ते फळ पोखरत असतात. यासाठी आपल्याला ज्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत ज्याने की आपण त्याला आटोक्यात ठेवू शकतो, त्यामध्ये पुनर्लागवडीच्या वेळी मुख्य पिकाच्या कडेने मका व चवळी तसेच झेंडूची लागवड केली तर ती देखील आपल्याला फायदेशीर ठरते. शेतामध्ये एकरी 5 या प्रमाणात आपण कामगंध सापळ्यांचा अवलंब करू शकता. तसेच याच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक सुचवायचे झाले तर इंडोझाकार्ब 14.50 SC 10 milli किंवा नोव्हॅलुरॉन 10 EC 15 milli किंवा क्विनालफॉस जे की आपल्याला एकालक्स, सुपरफॉक्स, फ्लॅश, नागिन या नावाने उपलब्ध आहे, ते 25 EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून जर आलटून पालटून जर फवारणी घेतली तर आपण या फळ पोखरणाऱ्या अळीला देखील आटोक्यात ठेवू शकतो. यानंतर जो प्रादुर्भाव दिसून आला तो होता केळीवरील पानांवरील करपा, म्हणजेच आपण त्याला सिगाटोका असं म्हणतो. तर जळगाव जिल्ह्यातील एक गाव जे आहे ते आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेलं होतं. तर या आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता की ज्या वेळेला या करप्याचा प्रादुर्भाव होतो पानांवरती त्यावेळेला ते कशा पद्धतीने दिसतात. तर या रोगाचा प्रादुर्भाव आर्द्रता जेव्हा वाढते हवामानामध्ये तेव्हा जास्त प्रमाणामध्ये दिसून येतोय. तर काही ठिकाणी पाऊस पडलेला होता, काही ठिकाणी तर त्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं, त्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर याच्या कंट्रोल ठेवण्यासाठीच्या ज्या उपाययोजना आहेत त्याच्यामध्ये एकात्मिक पद्धतीने रोग जे नियंत्रण करायचं आहे याच्यामध्ये मशागतीचे उपाय आपण त्याचा अवलंब करू शकता. रोगट पानांचा भाग किंवा पाने कापून नष्ट करावीत. बागेत पाणी साचून राहणार नाही याकडेही आपण लक्ष द्यायचं आहे. पाण्याचा योग्य निचरा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. मुख्य खोडाच्या बगलेत येणारी जी पिलं आहेत त्यांचं नियमितपणे ती कापावीत. आणि रासायनिक उपाययोजना सुचवायच्या झाल्या तर याच्यामध्ये क्लोरोथेनॉलिन 2 मिली किंवा मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम स्टिकर सह मिसळून पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी घेतली तरी देखील आपण हे सिगाटोकाला आटोक्यात ठेवू शकतो. जर प्रादुर्भाव जास्तच झाला तर कार्बनडेझिम 1 ग्रॅम किंवा प्रोपेकोनॅझॉल 1 मिली जे आहे ते स्टिकर सह मिसळून पाण्यामध्ये फवारणी घेतली तरी देखील आपण हा सिगाटोका जो आहे तो आटोक्यात ठेवू शकतो. तर ही होती मागील आठवड्यातील कीड रोगांची वेगवेगळ्या फळपिकांवर प्रादुर्भाव झाल्याची स्थिती आणि त्या अनुषंगाने आपण उपाययोजना पाहिल्या. शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की आपण NCIPM च्या संकेतस्थळावरती जाऊन त्या ठिकाणी व्ह्यू ऍडव्हायझरी जर केलं तर आपल्याला त्या ठिकाणी इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये वेगवेगळ्या फळपिकांवर येणारे कीड रोग त्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजना पाहता येतील आणि त्यानुसार आपण आपल्या फळबागांमध्ये त्याचा अवलंब कराल तर निश्चितच आपल्याला फायद्याचं ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी डॉक्टर राहुल डाके साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
मॅडम, स्क्रीन दिसते?
दिसतेय साहेब, दिसतेय स्क्रीन.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर राहुल डाके आपले हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञ सल्ला या कार्यक्रमामध्ये स्वागत करीत आहे. आपण आज या कार्यक्रमांतर्गत रब्बी हंगामामध्ये जे महत्त्वाचे पीक घेतले जाते ते म्हणजे हरभरा पीक. या हरभरा पिकावर येणारे जे महत्त्वाचे कीड व रोग आहेत त्यामध्ये घाटे अळी असेल किंवा मर रोग असेल, या कीड व रोगासंदर्भात आपण त्याच्या नुकसानीचा प्रकार असेल किंवा त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायची आहे किंवा त्याला नियंत्रित आणण्यासाठी आपल्याला कुठल्या पद्धतीचं उपाययोजना करणं गरजेचं राहील. तर सुरुवातीला हरभरा पिकामध्ये जी महत्त्वाची कीड आहे ती म्हणजे घाटी अळी. या घाटी अळीमुळे साधारण आपलं हरभरा पिकाचं बऱ्यापैकी नुकसान होत आहे, कारण ही जी अळी आहे ही सुरुवातीच्या अवस्थेला फुलावरती प्रादुर्भाव करते, आणि ज्यावेळेस घाटे उपलब्ध असतील त्यावेळेस घाट्यावरती घाट्याला छिद्र पाडून तिचा अर्धा भाग आतमध्ये टाकून त्या दाण्यावरती खात असते, म्हणजे दाणा आतमधला खात असते. जर हरभरा पिकामधील जर घाटेमधील दाणे या अळीने संपुष्टात आणले तर आपल्याला जे आर्थिक उत्पन्न मिळवून देणारा जो घटक आहे हरभरा पिकातला, म्हणजे तो म्हणजे धान्य किंवा दाणे, तो जर कमी झाला किंवा त्याचं नुकसान झालं तर निश्चितच आपल्या उत्पादनावरती त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाटे अळीचं नियंत्रण करण्यासाठी विविध उपाययोजना करणं गरजेचं राहील. त्यामध्ये सर्वप्रथम शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये कामगंध सापळ्याचा वापर करायचा आहे. आपल्या शेतामध्ये आपण जर कामगंध सापळेचा वापर केला तर त्या सापळ्यांचा आपल्याला दुहेरी असा फायदा होतो. त्यामध्ये त्याचे जे पतंग आहेत ते अडकतात आणि अडकलेल्या पतंगाच्या संख्येवरून आपल्याला कुठली उपाययोजना करायची आहे ते उपाययोजना करायची की नाही हे देखील त्यावरून आपल्याला त्याचा संबोधलं जातं किंवा आपल्याला लक्षात येतंय. जर आपण शेतामध्ये कामगंध सापळे लावले आणि दर 3 दिवसा मिळून जर कामगंध सापळ्यामध्ये 8 ते 10 पतंग जर आढळले तर आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं राहील. कारण ही जर संख्या आढळली तर निश्चितच हे पतंग त्या हरभरा पिकावरती अंडी घालणार आहेत आणि त्याचे पुढचे जीवनक्रम चालू होईल. तर शेतकरी बांधवांनी जर लक्षात घ्यायचं आहे, जर आपण या अगोदर जर कुठली फवारणी केली नसेल तर आपल्याला जी पहिली फवारणी घ्यायची आहे ती आपल्याला 5% निंबोळीवर घ्यायचं आहे किंवा क्युनॉलफॉस 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची पहिली फवारणी झाली असेल आणि या अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर अशा वेळेस आपल्याला दुसरी फवारणी घेणं निश्चित गरजेचं राहील. त्यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% 3 ग्रॅम किंवा इथिऑन 25 मिली किंवा फ्लुबेंडामाइड 5 मिली किंवा क्लोरांटॅनिप्रोल 2.5 मिली यापैकी कुठल्याही एका घटकाचा 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जर पहिल्या फवारणीला यापैकी कुठला घटक वापरला असेल तर तोच घटक आपण दुसऱ्या फवारणीला घेऊ नये. घटकांची आपण फेरफार करावी किंवा दर प्रत्येक फवारणीला अदलाबदल करायची आहे. तर अशा प्रकारे आपण हरभरा पिकामधील घाट्याळीचं नियोजन करू शकतो या अशा प्रकारचे उपाययोजना वापरून. त्यानंतर हरभरा पिकातला जे महत्त्वाचा रोग आहे तर तो म्हणजे मर रोग. हा जो रोग आहे हा हरभरा पिकाची पेरणी केल्यापासून किंवा हरभराची उगवण झाल्यापासून तर काढणीपर्यंत सर्व अवस्थेमध्ये आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. ज्या ठिकाणी काही शेतकरी जे बागायती हरभरा घेत आहेत त्या ठिकाणी जर जास्त पाणी साचून राहिलं त्या ठिकाणी देखील या पद्धतीचा रोगाचा प्रादुर्भाव होतो. काही ठिकाणी जर ड्रीप किंवा ठिबकवरती जर शेतकरी बांधव हरभरा घेत असेल तर ठिबक सिंचन जर जास्त वेळ चालू राहिला तरी देखील आपल्याला हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येईल. किंवा काही ठिकाणी जर बियाणं आपल्याला हे जर प्रादुर्भावग्रस्त असेल आणि आपण त्याला बीज प्रक्रिया केलेली नसेल अशा ठिकाणी देखील मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. पण आजची मर रोगाचा जर आपल्याला प्रादुर्भावाचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर त्या ठिकाणी जी महत्त्वाची उपाययोजना आहे ती म्हणजे बीज प्रक्रिया. परंतु आजची जर आपण हरभऱ्याची परिस्थिती बघितली तर बीज प्रक्रिया किंवा पेरणीची अवस्था निघून गेलेली आहे. तर आता फक्त शेतकऱ्यांच्या हातामध्ये किंवा एक राहिलेली उपाययोजना शेवटची म्हणजे आळवणी करणे. त्यामध्ये तुम्ही जैविक बुरशीनाशक असेल किंवा रासायनिक बुरशीनाशक असेल यापैकी कुठल्या एकाची बुरशीनाशकची आपण आळवणी करू शकताय. पण जैविक बुरशीनाशक जर घेतलं आणि त्याला अनुकूल असं जर किंवा पोषक असं वातावरण जर तुम्ही जमिनीत ठेवलं म्हणजेच काय जर ओलावा ठेवला तर त्या जैविक बुरशीनाशकचा आपल्याला चांगल्या प्रमाणात रिझल्ट मिळेल किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव कमी झालेला आपल्याला लक्षात येईल. तर आपण जर ट्रायकोडर्मा व्हिरिडी याची जर आपण आळवणी करणार असाल तर आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात आपल्या किती क्षेत्र आहे, आपल्या क्षेत्राला किती आळवणीला लागेल त्या अनुषंगाने द्रावण तयार करत आहे. द्रावण तयार करताना 5 ग्रॅम प्रति लिटर हे आपल्याला प्रमाण त्याचं लक्षात ठेवायचं आहे. त्याप्रमाणे आपण द्रावण तयार करून एकतर ड्रिपमधून सोडू शकतोय किंवा आपला जो हातपंप आहे तर त्या पंप किंवा आपण जो म्हणतो बॅटरी पंप किंवा नॅपसॅक स्प्रेअर त्याचं नोझल काढून देखील आपण त्याची आळवणी करू शकतो. जर पूर्ण शेतामध्ये शक्य नसेल तर जो भाग आपला प्रादुर्भाव म्हणजे मर रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय अशा ठिकाणी तरी सुरुवातीच्या वेळेस आपण त्याची आळवणी करणं गरजेचं राहील. शक्य असेल तर पूर्ण शेतामध्ये केलं तर खूप चांगलं राहील. अशा यामुळे आपल्या शेतामध्ये मररोग होणार नाही. आणि मररोगाचा आपल्या हरभरा पिकावर असा परिणाम होतो की जर मररोग जर झाला तर त्या झाडाला किंवा त्या पिकाला जमिनीमधून जे अन्नद्रव्य किंवा पाण्याचा जो पुरवठा फुल किंवा घाट्यांकडे होणार आहे तो होत नाही, त्यामुळे झाड पिवळं पडतं आणि मरतंय. जर पाणी आणि अन्नद्रव्याचा पुरवठा जर झाडाकडे झाला नाही तर निश्चितच जे आलेले घाटे आहेत ते गळून जाणार आहेत किंवा आलेले फुलं गळून जाणार आहेत. जर घाटे लागले असतील तर त्या घाट्यामध्ये दाणा भरला जाणार नाही किंवा खूप बारीक असे दाणे भरले जातात. त्यामुळे आपल्याला या रोगाचं देखील व्यवस्थापन करणं गरजेचं राहील, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाचं आर्थिक उत्पादन वाढण्यास मदत होईल. त्यानंतर शेतकरी बांधवांना मी विनंतीवाचा एक आवाहन करतो की महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी एक संकेतस्थळ तयार केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, cropsap.maharashtra.gov.in. या संकेतस्थळावर आपल्या जिल्ह्यानुसार किंवा तालुक्यानुसार कुठला सल्ला आहे किंवा कुठला सल्ला लागू होतोय तर त्याप्रमाणे सल्ले दिलेले असतात. या संकेतस्थळाला भेट देऊन आपण सल्ला पाहू शकताय. या संकेतस्थळावर आपल्याला सल्ला दुहेरी भाषेमध्ये आहे, इंग्लिश किंवा मराठी. त्यामुळे शेतकरी बांधवांना या संकेतस्थळाचा खूप चांगला फायदा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या संकेतस्थळाचा देखील वापर करून आपल्या हरभरा पिकावरील कीड व रोगाचे व्यवस्थापन करावं आणि आपल्या उत्पादनात वाढ करून आर्थिक सुबत्ता मिळवावी. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
धन्यवाद सर. आजच्या वेबिनार मालिकेमध्ये सर्व मार्गदर्शकांनी अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी शेतकरी बंधूंना विनंती करते की आपल्या मार्गदर्शकांनी सुचवलेल्या उपाययोजना आपल्या शेतामध्ये करून आपल्या उत्पन्नात भर घालावी. तरी सर्वांनी सदराऊ वेबिनार मालिका अटेंड केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.